गट नंबर गायरांचा ठराव ह्यांचा झालेला होता मागं 28/4/2023ला. तर मला ग्रामपंचायत ग्रामसेवक भाऊसाहेबांनी त्याचे ठराव दिलेला आहे. त्याच्यात गट नंबरमध्ये कोर्टी गायरान गट हाती गट नंबरमध्ये 89 व 289 ह्या गटामध्ये ही गायरान हा सौर ऊर्जा प्रकल्प करायचा होता. तिथं न घेता 77 78 पुन्हा गोरेवाडीचे गट नंबर दिले, तिथं घेतला नाही आणि डायरेक्ट 202 हुलगेवाडीत घेतला गेला. ठरावात नसताना सुद्धा ह्या गटामध्ये घेतला गेला हा ठरावात घेतला.
प्रकल्प.
बरं, इथं जी लोक आहेत हे मेंढपाळ, गाई, म्हशी, गुरं सांभाळून उपजीविका करणारे इथं
सगळी जनावरावरीच लोक.
जनावरवाली सगळी लोक आहेत. आणि ह्या लोकांची ज्यांना जागा नाही त्यांना तिथंच जनावरं चारायला ना, ज्याला जमीन नाही ती इथंच जनावरं चारू शकतात.
तुमची मागणी काय?
हा प्रकल्प ज्या तुम्ही घेतलाय त्या ठिकाणी, त्या गटावर घेतलाय त्या ठिकाणी घ्यायचं तुम्ही प्रकल्प. ह्या गटावरच्या 202 गटामधला रद्द करा. आणि विशेष म्हणजे ह्याला मोफत गायरान आहे. ह्याच्यावरती उतार्यावर काय आहे? मोफत गायरान. ना मुख्यमंत्री साहेबाचं नाव, ना पंतप्रधान साहेबाचं नाव, ना कलेक्टरचं नाव, ना तहसीलदारचं नाव, ना तुमच्या माझ्या नागरिकाचं कोणाचं नाही. मोफत गायरान हा गायीसाठीच उतार. गायरान राजे रजवाडे ठेवले गेले ना गायीसाठी. मग त्या उतार्यावर तुम्ही सौर ऊर्जा प्रकल्प टाकतायत त्या जमिनीवर, मग गायीनी चरायचं कुठं?
आणि
आणि विशेष म्हणजे गायीला तुम्ही गोमाता म्हणता, सरकार काय म्हणतं? गोमाता. आणि मग तिचंच रान जर तुम्ही सौर ऊर्जा प्रकल्पाला दिलं तर मग गायीनी चरायचं कुठं? गाय, देशी गाय पाळायच्या कशा शेतकऱ्यांनी?
आता हे प्रकल्पाचं काम जे चालू झालंय ते ग्रामपंचायतीच्या ठरावानंतर चालू झालेलं आहे.
हा, ग्रामपंचायतच्या ठरावानंतर चालू आहे पहिला.
आणि आपण असं म्हणलंय की ग्रामपंचायतीचा ठराव झालेला नाही म्हणून, ह्याबाबत काय खुलासा करता?
ग्रामपंचायतीचा ठराव मला दिला त्यांनी की बुवा रद्द करावा म्हणून. 26 जानेवारीला अर्ज केला मी, 26 जानेवारी 2025ला मी अर्ज केला आणि त्यांनी मला ठराव दिला गेला 28 तारखेला ठराव दिला, 28/1ला ठराव दिला आहे बंद करा म्हणून. त्यांनी मला 2 ठराव दिले. मी स्वतः येऊन बंद करा म्हणून सांगितलं होतं. मी पोलीस स्टेशनला, तहसीलदार साहेबाला आणि MSCBला सदर अर्ज देऊन पोच घेतल्या होत्या.
तरी काम चालूच राहील.
तरी मला गावातील हनुमंत छगन जाधव आणि कार्यकारी अभियंता, सरपंच साहेबाचे मालक श्रीरंग दत्तू मेर आणि ग्रामसेवक जगताप साहेब, भाऊसाहेब आणि सर्कल आणि 2 पोलिसांनी येऊन दम देऊन ती बंद करायला लावला.
की तुम्ही बंद करायचं नाही, चालू राहून द्यायचा प्रकल्प.
आपण आपल्या उपोषणाच्या निवेदनात तुम्ही सांगितलंय की बोगस ठराव केलेला म्हणून.
हा बोगस ठराव आहे, त्याच्यावर सह्याच नाही गावाच्या कुठल्या ग्रामसभेचा.
बोगस ठरावाबाबत
गावातल्या ज्या लोकांच्या नावाने ठराव दिलाय संयोजक अनुमोदक म्हणून, त्यांच्या सह्या नाहीत. आधी ग्रामस्थांच्या कोणाच्या सह्या नाहीत ग्रामसभा घेऊन.
आणि हा प्रवीण कोण हेच माहीत नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा प्रवीण चव्हाण जो आहे ना, हाच नाही, कारण तो रमेश रमेश चव्हाण माहिती आहे आम्हाला, पण प्रवीण चव्हाण हा कोण आहे हेच माहीत नाही खरं.
हा बोगस ठराव आहे प्रवीण चव्हाण नावाच्या माणसाचा.
मग आता ह्याबाबत आपलं उद्या उपोषण सुरू होणार आहे. कशा प्रकारचं उपोषण आहे उद्याचं?
आमरण उपोषण आहे बेमुदत.
प्रशासन
शासनाने हा प्रकल्प काढून ज्या ठिकाणी तुम्ही पहिला ठराव घेतलाय त्या ठिकाणी टाकावं, नाहीतर उपसून कुठं बी. ही सरकारची स्कीम आहे सौर ऊर्जा प्रकल्पाची, कोट्यवधी रुपयाची स्कीम आहे. मग कोट्यवधी रुपये खर्च करून तुम्ही जमीन विकत घेऊन करू शकता ना. आज किती बी जमीन सरकारला महसूल मिळेल ह्याच्या तर सरकारला महसूल मिळू शकतो.
आपण निवेदन दिल्यानंतर प्रशासनाकडून आपल्याला काही पत्र वगैरे काय?
तुम्ही येण्याकडे प्रशासनाकडून कुठलंही पत्रव्यवहार आलेला नाही मला. हॅलो, प्रशासनाकडून मला कुठलाही पत्रव्यवहार आलेला नाही. आज मला ग्रामपंचायतीने एक नोटीस दिली की विनंती म्हणून बंद करा. मी त्यांना सांगितलं विनंती म्हणून तुम्ही उपोषण मागे घ्या, आम्हाला सहकार्य करा. पण हा ग्रामपंचायतीनेच ठराव दिलेले आहेत ना मला, मग त्यांनी आधी खूप ही सौर ऊर्जा प्रकल्प काढाव, मी उपोषण मागे घेईल, पण ही त्यांनी आधी केलेलं आहे.
मग पत्रानंतर तुम्ही उपोषणावर ठाम आहात.
हा, पत्रानंतर मी उपोषणावर ठाम आहे. मी त्याच्यावर सही करून लिहून दिलेले की माझं उपोषण फिक्स आहे, फिक्स आमरण उपोषण करणार आहे. मी कुठलाही कोणालाही त्रास देणार नाही. मी फक्त एकटा उपोषण करायला बसून राहणार आहे. माझ्या भोवती असणारे गावातले ग्रामस्थ, आजीनाथ वाघमारे साहेब आहेत, हुलगे होगले साहेब आहेत, भैरू होगले साहेब आहेत, लालासाहेब हुलगे आहेत, दिनकर हुलगे आहेत, महादेव हुलगे आहेत, बरेच पोपट वाघमारे आहेत. ते पुण्याला असतात पण ते येतात कधी मध्ये माझ्याकडे. बाप्पू वाघमारे आहेत.
ग्रामस्थांचा तुम्हाला पाठिंबा.
ग्रामस्थांचा पूर्ण पाठिंबा आहे आणि हा प्रकल्प नको आहे आम्हाला इथं. आमची घरी लेकरं बाळं जवळ असतात, ह्या प्रकल्पात जात्याल आणि गुरं जनावर चरण्यासाठी आम्हाला शेतकऱ्याला जमीन लागतीच आहे ती, आणि गायरानच आहे ती, ती गाईसाठी चरायला राव. देशी गाईला सरकारने गोमातेचा दर्जा दिलाय आणि आमची माता आहे ती, वारकरी संप्रदायाचा आहे मी पाहिजे, आणि आमची माता आहे गाई, म्हणजे आम्ही तिची पूजा करतो रोज. आमच्या घरी तुम्ही बघा येऊ शकता की आम्ही गाईची पूजा करतो, गोपालन करतो. त्याचं दुधावर आमचं उपजीविका चालतेच. बऱ्याच तिथून दूधधंदा लोकांचा चालतो, शहरापर्यंत इथलं दूध काढलेलं पोचलं जातं.
म्हणजे एकूणच तुम्ही तुमचं उपोषण उद्यापासून चालू होणार आहे.
हा, उद्यापासून माझं उपोषण फिक्स चालू होणार आहे आणि ते बी बेमुदत राहणार आहे जोपर्यंत तुम्ही हा प्रकल्प हटवत नाही तोपर्यंत. हो. हो.